आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आला असून अणदूर जिल्हा परिषद गटात महाविकास आघाडीकडून विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख डॉक्टर जितेंद्र कानडे यांच्या उमेदवारीवर जवळपास शिक्कामोर्तब झाल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे या गटातील निवडणूक अधिकच चुरशीची ठरण्याची शक्यता आहे. मोठा जनसंपर्क आणि भरीव सामाजिक कार्याची पार्श्वभूमी असलेले डॉक्टर जितेंद्र कानडे हे महाविकास आघाडीचे प्रमुख दावेदार म्हणून पुढे आले आहेत. त्यांनी संपूर्ण मतदारसंघात बैठकींचा सपाटा लावत गावोगावी जाऊन कार्यकर्त्यांची मोट बांधण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर अणदूर जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक अणदूर येथील हुतात्मा स्मारकात बुधवारी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा आमदार कैलासदादा पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली.
यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले की महाविकास आघाडीचा जो उमेदवार येथे निश्चित होईल त्याला विजयी करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करावे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती तसेच श्रीमंत वर्ग विरुद्ध सामान्य शेतकरी अशी असणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने महाविकास आघाडीचा कार्यकर्ता म्हणून उमेदवाराच्या प्रचारात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. या बैठकीस आयोजक डॉक्टर जितेंद्र कानडे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन सुनील जाधव, युवा सेनेचे ऋषिकेश मगर, तालुका संघटक कृष्णात मोरे, तालुका उपप्रमुख सरदार ठाकूर, धाराशिव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्याम जाधव, जिल्हा प्रवक्ते जाधवर, ग्राहक सेनेचे राजेंद्र जाधव मेजर, नंदगाव ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत अरबळे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी तालुका प्रमुख बाळकृष्ण घोडके पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन मकरंद भालकर यांनी मांडले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनोज कस्तुरे, संजीव आलुरे, मकरंद भालकरे, प्रभाकर गाढवे, विशाल गुड्ड, देवा पाटील यांनी परिश्रम घेतले. युवा कार्यकर्ते मकरंद भालकरे यांच्या पुढाकारातून सागर दळवी, ज्ञानेश्वर गायकवाड, योगेश कांबळे, तेजस कांबळे, समर्थ करपे तसेच रोहित राजकुमार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दयानंद कांबळे, श्रीशैल सूर्यवंशी, तुषार कांबळे, निलेश गायकवाड, अजय वाघमारे, राजू कांबळे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. याशिवाय चिवरी, गंधोरा, बसवंतवाडी, वडगाव देव, देवसिंगा, धनगरवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांनीही शिवसेनेत प्रवेश करत महाविकास आघाडीला बळकटी दिली.